हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की आमच्या घरी आहे थोडीशी लग्नाची घाई आणि इथे सगळं हळदीची जी तयारी झालेली आहे ती मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे आहे कार्यालय, याला योगराज मंगल कार्यालय असं नाव आहे. आणि हे पहा, हळदीसाठी अशा पद्धतीने यांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि बाकीच्या कार्यक्रमाचे ब्लॉग मी माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये टाकलेले आहे, नसेल पाहिले तर नक्की पहा. तर आमचा इथे सुरू होता थोडासा डान्स वगैरे, थोडा एन्जॉय चालू होता, कारण इथे त्यांनी लावला होता DJ. काल रात्री परमिशन नसल्यामुळे लावला नव्हता. नवरीबाई तयार झालेली आहे हळदीसाठी, असा आहे लुक. खूप घाई होती त्यामुळे शूट करायला खरं तर जमतही नव्हतं, एवढ्या लोकांमध्ये शूट करायचं आणि त्यात आपण घरच्या सुना असल्यावर आपल्याला थोडंसं कामाचाही लोड असतो, पण हरकत नाही, जेवढं जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे फोटोशूट चालू आहे त्यामुळे असे नाचताय ते तुम्हाला वाटत असेल की हे असे का नाचत चाललेले आहेत. तर फोटोशूटसाठी इथे त्यांनी असं डान्स करायला लावले जेणेकरून व्हिडिओमध्ये ते छान दिसेल. तर हळदीसाठी नवरदेवाचं आणि नवरीचं अशा पद्धतीने स्वागत केलं. मागून हे जे कलर्सचे पाईप्स मिळतात ते कलर त्यांनी खरं तर असे ठेवायला लावले होते जेणेकरून ते फोटोजमध्ये अगदी छान दिसेल. पण तुम्हाला खरं सांगू का, या कलर्सच्या पाईपमुळे खरं तर पाठीला खूप चटके बसत होते, त्यातून काही थिनग्या उडत होत्या काय काय कुणास ठाऊक, पण मला तरी जाणवलं की पाठीला त्याच्यातून ना असे चटके जाणवत होते. तर केस पण एक दोन जणींची अशी थोडीशी बर्न झाल्यासारखी झाली. तर तुम्ही पण लक्ष द्या, जर असे कलर्स वगैरे उडवत असेल तर चटके बसतात. तर इथे नवरीला असं त्यांनी गोल वगैरे फिरवून त्यांचं चालू आहे फोटोशूट आणि फोटोग्राफर आहेत एका साईडला. लग्नाचं गोडधोड खाऊन थोडासा घसा खराब झालेला आहे, तर आवाज जर तुम्हाला थोडा विचित्र येत असेल तर प्लीज अवॉइड करा आणि थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे रंगांची उधळण करत मस्त हळदीचं फोटोशूट सुरू होतं. मात्र आम्ही जरा थोडंसं थकलो होतो, त्यामुळे आम्ही म्हणलं की चला आता आपण खाली बसून घेऊयात, कारण नवरी नवरदेवाचं फोटोशूट तिकडे सुरू होतं आणि आम्ही जावा जावा थोडं निवांत बसलो होतो. आमच्या गप्पा सुरू होत्या, कारण उभं राहून कंटाळा आला होता. त्यात बऱ्याच जणींची लहान मुलं आहेत, त्यामुळे त्या आणखी कंटाळल्या होत्या की किती वेळ मुलांना उचलून घेणार. ॲक्च्युली हळदीची वेळ ही सकाळी 10ची ठेवली होती, पण खरं सांगू का आता 11:30 वाजलेत, पण हे फोटोशूट व्हायला खरंच वेळ लागत आहे. आता या आहेत नवरीच्या मैत्रिणी, ज्यांना पुन्हा एकदा हलकासा डान्स करायला लावला आहे फोटोशूटसाठीच. आणि इथे हळद लावायला थोडी थोडी सुरुवात झालेली आहे आणि आमचा इकडे तिकडे गोंधळ सुरू आहे. कोणी मेवना मेवणी, कोणी नातेवाईक एकमेकांना हळद लावतायत, नवरी नवरदेवाला हळद लावतायत. त्यानंतर फोटोशूटसाठी एकेकाला बोलवत आहेत. हे नवरदेवाचे नातेवाईक आहेत बहुतेक, मी जास्त पर्सनली एवढं ओळखत नाही यांना. तर फोटोशूट सुरू आहे यांचं.
त्यानंतर इकडे पहा, हे आहेत छोटे दीर, यांचा यांच्या मुलीसंग वेगळाच ताल धरलेला आहे. डीजे लावल्यामुळं तिला डान्सचं खूप वेड आहे. तर हे दोघं बापले छान एका साईडला नाचत आहेत. स्टेजच्या बॅक साईडला जी रिकामी जागा असते, म्हणजे स्टेजच आहे हे, स्टेजच्या पुढे खाली हळदीचं सेटअप त्यांनी ठेवलं आहे आणि स्टेजवर ह्यांचा असा डान्स सुरू आहे. असं वाटत होतं की नवरीपेक्षा ह्या छोटीलाच जास्त आनंद झालेला आहे. तर मी तेच कौतुकाने शूट करत होते. त्यानंतर आम्हालाही फोटोशूटसाठी इथे आवाज दिला होता. खरं तर त्या दिवशी सगळ्यांनी येल्लो साडी म्हणजे पिवळी साडी घालायचं ठरवलं होतं, पण माझी पिवळी साडी जी आहे ती ऐनवेळी मला सापडलीच नाही आणि जी सापडली, तशा 2-3 आहेत माझ्याकडे, पण जी सापडली त्याच्यावरचा ब्लाऊजच मला बसत नव्हता. त्यामुळे मी अशी थोडीशी पिवळसर गोल्डन शेडमधली साडी घातली. काय करणार, म्हणजे कार्यक्रमाची तुम्ही कितीही कितीही तयारी करा, शेवटी व्हायचा तो घोळ होतोच. आता शौर्याला इथे फोटोशूटसाठी उभं केलेलं आहे. हा माझा मुलगा आहे. तर एकीकडे हळदीचं असं फोटोशूट सुरू आहे आणि तिथेच कार्यालयामध्ये डावीकडे इथे अशी विधीची तयारी सुरू आहे. तर लग्नाची विधी या ठिकाणी होणार आहे. तर विधीचं डेकोरेशन तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं केलेलं आहे. हे आहेत पंडितजी, जे की नवरीच्या विधीसाठी फुलांचं असं डेकोरेशन करत आहेत. तर मी तेच कौतुकाने पाहत होते. मला ते इतकं सुंदर वाटत होतं, म्हणजे आपल्या स्त्रियांनाही इतकं व्यवस्थित, इतकं सुंदर जमणार नाही असं हे छान डेकोरेशन ते करत होते आणि मी तेच पाहत होते. मला खरं तर खूप आवडत होतं हे बघायला, असं वाटत होतं करावंही, पण ठीक आहे, आता ते करतायत तर ठीक आहे. त्यानंतर आम्हाला असं फुलं उधळायला लावली होती इथे, कारण फोटोशूटसाठी त्यांना थोडासा अँगल हवा होता. तर आम्ही अशी फुलं उधळली, पण ती <laughs> वाऱ्यामुळे दुसरीकडेच गेली. तर असो, हे तर होत राहतं. फायनली नवरी अशा पद्धतीने तयार झालेली आहे आणि हा आहे तिचा विधीचा लुक. ॲक्च्युली लग्नाची थोडी गडबड होती, त्यामुळे प्रत्येक गोष्ट अगदी शूट करता आली नाही, तरी जमेल तितकं मी शूट केले. आणि इथे लग्नाचा विधी <laughs> पार पडला आहे आणि फोटोशूट सुरू होतं. त्याचबरोबर इकडे आहे रुखवत. हा पाहू शकता तुम्ही की नवरीला आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये अशा पद्धतीने रुखवत दिलाच जातो. तर हे थोडंसं मी शूट करून तुम्हाला दाखवते. ह्या आहेत साड्या, मिठाई, जे काही तिला साधंसुधं सामान दिलं आहे ते इथे मी शूट करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फार नाही, अगदी छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे. हा आहे सोफा, जो की आम्ही पर्सनली चॉईस केला होता. आणि रात्रीचे जवळजवळ 8-8:30 वाजलेले आहेत आणि नवरी नवरदेवाची अशा पद्धतीने एंट्री झालेली आहे. तर हा आहे अक्षदाचा वेळ. मला अधूनमधून जास्त शूट करायला जमलं नाही, त्यामुळे डिरेक्टली दाखवते आहे, त्याबद्दल क्षमा असावी. तर इथे तुम्ही पाहू शकता अशी यांची एंट्री झालेली आहे ना. अक्षदा लोक म्हणजे लग्नासाठी करतायत की त्यांना फेकून मारतायत असा प्रश्न पडतोय. इतक्या अक्षदा त्यांनी वाटल्या होत्या आणि अशा पद्धतीने चाललंय हे सगळं. तर ती मला म्हणली पण लग्नानंतर की मला अक्षदा खूप लागल्या म्हणून, की नाही का सगळेजण खूप जोरजोरात फेकून मारत होते. तर असो, हे तर होतच राहतं. लग्न म्हणलं की अशा खूप ॲडजस्टमेंट येतात.
तर इथे डेकोरेशन बघा तुम्ही, स्टेज इतकं छान केलेलं आहे आणि इथे जे अक्षदाचं फोटोशूट आहे ते सुरू आहे. तर तीन थीममध्ये असं आम्ही ठरवलं होतं की विधीचं वेगळा आणि संध्याकाळी अक्षदा म्हणजे थोडासा रिसेप्शन लुक द्यायचा. इथे प्रोजेक्टर लावून त्यांचे जे प्री वेडिंग फोटोशूट आहे ते सुरू केलेलं आहे. आणि हे पहा, लग्न झालेलं <laughs> आहे. या इतका गोंधळ, इतकी गडबड, इतक्या घाईघाईत मला तर कळलंही नाही कसं लग्न झालं, कारण थोडीशी कामंही असतात आपल्याला. अगदी प्रत्येक गोष्ट शूट करायला खरंच जमत नाही, तरी पण जेवढं जमेल तेवढं मी शूट करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी हिचा अगदी फायनल टोटल लुक बघायचा असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राममध्ये पाहू शकता, हायलाईट्समध्ये काही फोटो टाकलेले आहेत, तर पहा तुम्ही, इतकं छान सुंदर हे स्टेज सजवले. आता लग्न झाल्याच्यानंतर सगळेजण नवरी नवरदेवाला शुभेच्छा देत होते त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी. तर हे सगळं आवरता आवरता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30. आणि हे पहा, सगळी पाहुणी मंडळी गेलेली आहेत आणि हेच थोड्या वेळापूर्वी इतकं भरलेलं दिसत होतं. मला तर खूप विचित्र वाटत होतं की लग्न लग्न लग्न, इतकी तयारी केली आणि किती मांडव असं सुना सुना झाला. असो, आता नवरी संग आम्हाला थोडंसं वाटी लावणं वगैरे ह्या गोष्टी होतील, तिला निरोप द्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.